करा त्याला मॅटवरच्या मागे जरा कृपया हात जोडून विनंती. बघा आता सर्वांना विनंती, 25,000 कोण घेऊन जाणार यासाठी सर्वांना विनंती आहे, मागे सरा. विनंती हा शब्द शहाण्या माणसाला कळतो. जरा मागे सरून घ्या. कुस्ती सर चालू करते हम लोग. पकडायचं मारा. फायनल कुस्ती आहे मंगळवेढा केसरी. बघूया आता कोण होतोय. कष्ट, तपश्चर्या, मेहनत याच्या जीवावरती यश मिळतं. केल्याने होत आहे, आधी केलं तर पाहिजे. हा मध्ये घालू नका. तिथं चिल्लर देतात. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धारी. सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्या होळकर यांनी इतिहास घडवला मित्रांनो. रावणांची संख्या लय वाढली. मगा सांगितलं घराघरात राम तयार झाला पाहिजे. कसे आहेत पोरी, कसे आहेत मांड्या? मगा सांगितलं आपल्या पोराच्या कोळवाच्या तांडा आहे. झाला डेअरीला पैसा असेल. पाहुणा आला का शेजारी घराला कपडे. कष्ट करावं लागतं. 10 वर्षाची तपश्चर्या आहे. भगतसिंगाला फाशी झाली होती मित्रांनो. राजगुरू भगतसिंग हसत हसत फासावरती गेले आणि भगतसिंग पहाटे 4 वाजता उठला आणि व्यायाम केला मित्रांनो. देवपूजा केली, आई वडिलांची भेट घेतली. जेलरने विचारलं भगतसिंग, भगतसिंग तुम्हारी सब चीजें अच्छी लगी लेकिन आपने एक्सरसाइज क्यों किया? भगतसिंग सांगून गेला जेलर साहेबांना, जेलर साहब आपको क्या मालूम, ये एक्सरसाइज मुझे अगले जन्म में काम में आने वाला है.
तिथं रिव्ह्यू दाखवावं लागतंय.
अर्ध्या तासाला फाशी होती तरी भगतसिंगांना व्यायाम केला होता मित्रांनो. रतन को जतन करो, जतन को वतन करो, नर का नारायण बन जाएगा. तुळशीदासानं लिहून ठेवलं रामायणामध्ये. 1000 वर्षाची परंपरा कुस्तीला. गेली 40 वर्ष झालं मारुती बापू वाकडे, बलवान वाकडे मित्र परिवार हे कुस्ती मंगळवेढा तालुक्यात वाढवण्याचं, जोपासण्याचं काम करतायत. वर्षातून 3 मैदान आमचे मारुती बापू वाकडे घेत आहेत. हे घेऊन वेडी झालेली माणसं आहेत. कैलासवासी राजेंद्र ओमने, कैलासवासी नंदू पटावळे, कैलासवासी अशोक हजारे, कैलासवासी राजेंद्र हजारे, 4 ज्ञानेश्वर भगरे.
अण्णा ओमने, मुरलीधर सरकडे, अनिल इंगळे, ज्ञानेश्वर भगरे, बजरंग बाबू, अशोक शेळके, मी स्वतः दामोदर घुले, असे कितीतरी मल्ल आमच्या बापूंनी तयार केले. बापूंनी 1 कोटीची तालीम बांधली मित्रांनो. 20 मुली 50 पोरं सराव करतात, निवासी तालीम आहे. जय मल्हार क्रीडा मंडळ मंगळवेढा. कुस्ती खेळाला इतिहास आहे. साक्षी मलिक हरियाणाचे, भारताला पहिलं कुस्तीत पदक दिलं. योगेश दत्त, सुशील कुमार, काय बाप मग दोन. सोनाली मंडलिक अहमदनगरच्या सिनियर नॅशनलला गोल्ड मेडलिस्ट आहेत मित्रांनो. आणि अहिल्या शिंदे इंदापूर ही आशियाड खेळाडू होत्या. असे महान खेळाडू आपल्या संत भूमीत आलेले आहेत मित्रांनो. कधी काही होऊ शकते. सोनाली मंडलिक अहमदनगर या सिनियर नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहेत. आपलं भाग्य मित्रांनो, आपल्याला मंगळवेढ्याची कुस्ती बघायला मिळते. आणि अहिल्या शिंदे इंदापूरचे हे आशियन गोल्ड मेडलिस्ट आहेत. अतिशय चांगल्या दोन्ही खेळाडू आहेत. माननीय प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम. शांतता राखा, पूर्ण लक्ष आमचं तज्ञ पंच, तज्ञ पंच शांतता राखा. व्यवस्थित कुस्ती चालू आहे. सर, आप गुण बताइए, आप गुण बताइए. हो सगळ्याला. चला हलगेवाले हात या. नाव काय? चालू कुस्तीमध्ये 2 नंबर पैलवान या. ओपन गटातील 2 नंबर कुस्ती तिथे या पुढं.